तर संसदेमध्ये घुसखोरी करणाऱ्या तरुणांच्या हातात रोजगार नव्हता, त्यामुळे त्यांनी हे पाऊल उचललं असं म्हणत Sanjay Raut आंनी भाजपवर हल्लाबोल केलाय. रामलल्लांचं मोफत दर्शन देऊन बेरोजगारीचा प्रश्न सुटेल का असा सवालही त्यांनी केलाय. त्यावर Nitesh Rane यांनी प्रत्युत्तर दिलं. Sanjay Raut यांनी स्वतःच्या मुलीच्या नावे कंपनी उघडून खिचडी घोटाळ्याचे पैसे तिकडे वळवले, तेव्हा बेरोजगार तरुण दिसले नाहीत का, असा खोचक सवाल राणे यांनी केलाय.
2 कोटी बेरोजगारांना आपण रोजगार देणार होता, त्याचं काय झालं? ते दिला नाही. त्यातून आलेले फ्रस्ट्रेशन राहुल गांधींनी खरंच तेच सांगितलेलं आहे आणि आम्ही तेच म्हणतोय. मुख्य मुद्दा या देशामध्ये बेरोजगारीचा आहे. रामलल्लाचं फुकट दर्शन घडवून बेरोजगारीचा मुद्दा संपणार नाही, एवढंच मी सांगतो.
तुझ्या मालकाचं सरकार असताना, महाविकास आघाडीचं सरकार असताना स्वतःच्या मुलीच्या नावाने वाईनचा कंपनी उघडतोस, स्वतःच्या मुलीच्या अकाउंटमध्ये त्या खिचडी चोरीचे पैसे टाकतोस, मग तेव्हा देशाच्या बेरोजगारांच्या बद्दल विचार केला नाही?